शंकरराव मोहिते महाविद्यालय राज्यशास्त्र विभाग आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेपर क्रमांक 2 या अभ्यासक्रमामध्ये आपण राजकीय सिद्धांताच्या संकल्पना जाणून घेत आहोत. आजच्या व्याख्यानामध्ये राजकीय सिद्धांताचा दुसरा प्रकार तो म्हणजे अनुभवजन्य सिद्धांत याबद्दलची भूमिका आणि त्याची वैशिष्ट्ये आपण तपासणार आहोत. अनुभवजन्य राजकीय सिद्धांत हे प्रामुख्यानं तीन गोष्टींवर भर देताना दिसतात. आधुनिक राजकीय सिद्धांत हे तथ्याचं विवेचन, वर्णन, विश्लेषण, मूल्यमापन करून त्याचं भविष्य ठरवण्याचा प्रयत्न करतात आणि हीच संकल्पना आपण या प्रामुख्यानं या अनुभवजन्य सिद्धांतामध्ये चर्चा करणार आहोत. अनुभवजन्य सिद्धांतात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. डिस्क्रिप्शन म्हणजे वर्णन करणं, संशोधनाच्या संबंधातली सगळी माहिती गोळा करणं. दुसरं म्हणजे ॲनालिसिस, संशोधनाचं विश्लेषण करणं, ऐतिहासिक गोष्टींचं ज्ञानाद्वारे, बुद्धीच्याद्वारे विश्लेषण करणं. आणि तिसरं म्हणजे इव्हॅल्युएशन, मूल्यमापन. विश्लेषण जर बिनचूक असेल तर मूल्यमापन योग्य पद्धतीनं बरोबर करता येतं आणि मग त्यातून निष्कर्ष अगदी बरोबर आणि अचूक निघतात. म्हणून या ठिकाणी अनुभवजन्य सिद्धांत सांगतात वर्णन, विश्लेषण आणि मूल्यमापन या तिन्ही गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या आहेत. 20व्या शतकाच्या सुरुवातीला पाश्चात्य विचारधारांमध्ये बदल व्हायला सुरुवात झाली. त्याच्यापूर्वी डेव्हिड ह्यूम आणि जॉन लॉक या विचारवंतांनी जे विचार मांडले त्याचा आधार ज्ञान होता, म्हणजे बुद्धी होता. परंतु विज्ञानाच्या जोरावर उभे करण्याचं काम ऑगस्टी कॉमिट यांनी केले आणि कांट कामटेच्या मते सामाजिक शास्त्राचा अभ्यास हा विज्ञानाच्या आधारे झाला पाहिजे आणि म्हणूनच अनुभवजन्य सिद्धांताची मांडणी व्हायला सुरुवात झालेली दिसते. म्हणजे अगदी आपल्याला सुरुवातीला स्पष्ट करावं लागेल की अनुभवजन्य सिद्धांत हे अगदी नावाप्रमाणे आहेत. ज्या गोष्टींचा अनुभव आपल्याला येतो त्या गोष्टी खऱ्या अर्थानं वर्णन, विश्लेषण आणि मूल्यमापनाच्या आधारे मांडले जातात. यालाच अनुभववादी किंवा अनुभवजन्य सिद्धांत असं म्हटलं जातं. आदर्शवादी सिद्धांतामध्ये असं नसतं. आदर्शवादी सिद्धांत हे आदर्श निर्माण करण्यासाठी केले जातात, पण अनुभवजन्य सिद्धांत हे विश्लेषण, वर्णन आणि मूल्यमापनाच्या आधारे बिनचूक विश्लेषण करून काढावे लागतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. अनुभवजन्य सिद्धांताची काही वैशिष्ट्ये सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये डेव्हिड ईस्टन या विचारवंताने अनुभववादाची राजकीय वैशिष्ट्ये स्पष्ट केली आहेत. डेव्हिड ईस्टन म्हणतात की तार्किक प्रत्यक्षार्थवाद राजकीय व्यवहारावर अवलंबून असतो. जर्मन विचारवंत वेन्स्टिगेशन यांनी तार्किक प्रत्यक्षार्थवादाचा पहिल्यांदा पुरस्कार केला. आधुनिक राजकीय विचारवंतांच्या मते आदर्शवादी सिद्धांत हे राजकीय सिद्धांत पुराव्याच्या आधारावर तपासून घेतल्याशिवाय स्वीकारू नव्हेत. अनुभववादी राजकीय सिद्धांत हे राजकीय व्यवहारावरच अवलंबून असतात. मानवाच्या व्यवहारामध्ये बदल वारंवार घडून येतात, त्याचा अनुभव, त्याचा अभ्यास हा अनुभववादी सिद्धांतामध्ये प्रामुख्यानं केला जातो. म्हणजे मागाशी म्हटल्याप्रमाणे केवळ आदर्श असून चालणार नाही, तर ज्या मानवाच्या व्यवहारामध्ये जे वारंवार बदल घडतात त्याचा अभ्यास करत असताना ते अनुभवाला जे येतं त्याचं विश्लेषण करणं, त्याचं मूल्यमापन करणं आणि त्याच्या आधारे जी मांडणी केली जाते आणि ती पुराव्याच्या आधारे तपासून घेतली जाते, त्याला खऱ्या अर्थानं अनुभववादी सिद्धांत असं म्हटलं जातं. केवळ कोणीतरी सांगितलंय, केवळ कोणीतरी म्हटलंय, केवळ कुणीतरी लिहून ठेवलंय हे असं न करता ते प्रत्यक्षात अनुभवाला येणं गरजेचं असतं. म्हणून डेव्हिड ईस्टन सांगतात सिद्धांताच्या वैशिष्ट्यामध्ये की राजकीय सिद्धांताच्या पुराव्याच्या आधारे तपासून घेतल्याशिवाय ते स्वीकारले गेले नाही पाहिजेत. आणि हे पहिलं वैशिष्ट्य आपल्याला अनुभववादी सिद्धांताचं सांगावं लागतं. दुसरं वैशिष्ट्य अनुभववादी सिद्धांताचं ते म्हणजे वारंवारता. मनुष्याला राजकीय वर्तनामध्ये वारंवारता आढळून येते, त्याचा अभ्यास अनुभववादी सिद्धांतामध्ये केला जातो. काळाच्या ओघात जे राजकीय सिद्धांत कुचकामी ठरतात ते टाकून दिले जातात आणि नव्यानं सिद्धांत जे मांडले जातात संशोधन पद्धतीचा वापर करून शास्त्रामध्ये, सायन्समध्ये जे मांडले जातात, या पद्धतीबरोबरच आपल्या जवळील माहितीचं विश्लेषण करून निष्पक्षपातीपणे सत्याच्या कसोटीवर उपलब्ध माहितीच्या आधारे जी राजकीय मांडणी केली जाते त्याला अनुभवजन्य सिद्धांत म्हणतात. आणि ती वारंवारता महत्त्वाची आहे, सातत्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे. म्हणजे नवीन सिद्धांत केवळ मांडून चालणार नाही, तर त्या सिद्धांतामध्ये निष्पक्षपातीपणा असला पाहिजे, ते सत्याच्या कसोटीवर उतरले पाहिजेत. जी माहिती आपल्याला मिळणार आहे ती माहिती आणि मांडलेले सिद्धांत विश्लेषण करून मांडलेले असतील, मूल्यमापन करून मांडलेले असतील, त्याचा कुठंतरी मेळ बसला पाहिजे. यातूनच एक वारंवारता म्हणजे सातत्यपूर्णता किंवा सततशीलता तयार होते आणि हे अनुभववादी सिद्धांताचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे केवळ अनुभवाच्या आधारे मांडायचं नाही, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, मग ते निष्पक्षपातीपणे सत्याच्या कसोटीवर उतरलं पाहिजे, ते कुचकामी ठरलं नाही पाहिजेत. आणि ही भूमिका या ठिकाणी महत्त्वाची आहे की अनुभव सिद्धांतामध्ये वारंवारता हे वैशिष्ट्याच्या रूपानं समोर उभा राहते.
अनुभववादी सिद्धांताचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात गणितीय पद्धतीचा वापर केला जातो. गणित हे शास्त्र आहे. सामाजिक माहितीचं शास्त्रशुद्ध विश्लेषण करून त्याची वर्गवारी करून निष्कर्ष काढण्यासाठी, सर्वेक्षण करण्यासाठी गणितीय पद्धती महत्त्वाची असते. आता उदाहरणार्थ सामाजिक शास्त्रामध्ये निवडणुकीचं सर्वेक्षण करण्यासाठी ही पद्धती अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे डाटा कलेक्शन किंवा डाटा एंट्री ह्या गोष्टी अतिशय अलीकडच्या काळात तर अगदी महत्त्वाच्या झालेल्या आहेत. संख्याशास्त्रीय माहिती ही आजच्या सामाजिक शास्त्राचा प्राण बनलेली आपल्याला सांगावी लागेल. मग ती निवडणूक असतील, सामाजिक प्रश्नांची उकल करायची असेल, समाजात निर्माण झालेल्या विविध प्रकारच्या समस्या असतील, समाजातल्या अनेक अशा प्रश्नांची उकल करण्यासाठी संख्याशास्त्रीय संकल्पनांचा आधार आज घेतला जातो. आणि म्हणून अनुभव येण्यासाठी ह्या संख्याशास्त्राचा किंवा गणितीय पद्धतीचा वापर केला जातो. आणि या ठिकाणी म्हणून अनुभववादी वैशिष्ट्यामध्ये सांगावं लागेल की गणितीय पद्धतीचा वापर करून सूक्ष्मातिसूक्ष्म निष्कर्ष काढण्यासाठी अनुभवजन्य सिद्धांत महत्त्वाचे असतात आणि ते त्याचं वैशिष्ट्य असलेलं आपणाला या ठिकाणी स्पष्ट करावं लागेल. अनुभववादी सिद्धांताचं चौथं वैशिष्ट्य ती म्हणजे पद्धतशीरता, एक सिस्टमॅटिकता. ज्ञानाची पद्धतशीर मांडणी अनुभववादी सिद्धांतामध्ये केली जाते. आता त्याच्यासाठी तीन पद्धती वापरल्या जातात. सर्व माहिती गोळा करणं, कलेक्शन करणं, ती माहिती पद्धतशीररित्या मांडणं आणि त्याचं विश्लेषण करणं आणि त्या विश्लेषणाच्या आधारे निष्कर्ष काढणं. निष्कर्ष परस्पर विसंगत असू नयेत याच्यासाठी अंतर्गत विरोध असलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी सविस्तररित्या स्पष्टीकरण करून सांगितल्या गेल्या पाहिजेत. आणि याच्या माध्यमातून जे विश्लेषण केले जातात, निष्कर्ष काढले जातात, ते अनुभववादी सिद्धांतामध्ये महत्त्वाचे असतात. म्हणून पद्धतशीरता हे अनुभवजन्य सिद्धांताचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असलेलं आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतं. अनुभववादी राजकीय सिद्धांतामध्ये आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगावं लागेल, ती म्हणजे मूल्यांची भूमिका याच्यामध्ये काय आहे. आता मूल्य हा राजकीय सिद्धांतातला वादाचा मुद्दा असू शकतो. मूल्य म्हणजे असे विचार की जे आपण मनापासून स्वीकारतो. अनुभववादी सिद्धांत मांडणारे विचारवंत ते मूल्य जाणतात, मूल्यांची नेमकी जाण त्यांना असते. परंतु राजकीय सिद्धांत हे मूल्य निरपेक्ष असलं पाहिजे, ही पण भूमिका विचारात घेतली पाहिजे. आणि म्हणून संशोधन करताना कोणत्याही मूल्याचं ओझं बाळगण्याची आवश्यकता नाही. मुख्य उद्देश संशोधनाचा हा असला पाहिजे, राजकीय सिद्धांताचा हा असला पाहिजे, तो म्हणजे सत्याचा शोध घेणं. आणि सत्याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तर मूल्याची बळजबरी करून घेणं हे राजकीय अनुभववादी सिद्धांताला मान्य नाही. आणि त्यामुळं या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की अनुभवजन्य सिद्धांतामध्ये मूल्य मान्य केलं जातात, पण मूल्यांची बळजबरी ही स्वीकारली जात नाही. याचं कारण असं, सत्याचा शोध घेण्यासाठी अनुभवजन्य सिद्धांत महत्त्वाची मांडणी करतात. त्यामुळं मूल्याला जरी महत्त्व दिलेलं असलं तरी ते तात्पुरतं आणि तेवढ्यापुरतं असलेलं या ठिकाणी वैशिष्ट्यामध्ये आपल्याला सांगावं लागतं.
अनुभवजन्य सिद्धांताचं डेव्हिड ईस्टननं सांगितलेलं शेवटचं वैशिष्ट्य ते म्हणजे एकत्रीकरण. आपल्याला संशोधनानं जे ज्ञान प्राप्त होतं ते राज्यशास्त्राच्या प्रस्थापित चौकटीशी एकरूप करणं, राज्यशास्त्राचा विकास करणं. संशोधनातील प्रत्येक निष्कर्ष हा स्वतः स्वतः भाग राहू शकत नाही, त्यामुळं जे निष्कर्ष आपल्याला राज्यशास्त्राच्या चौकटीत बसवावे लागतात आणि त्याचवेळी त्याला महत्त्व प्राप्त होतं. म्हणून या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संशोधनाचं एकत्रीकरण झालं पाहिजे आणि ते राज्यशास्त्राच्या चौकटीत बसले पाहिजेत. डेव्हिड ईस्टननं वरील प्रकारचे 6 वैशिष्ट्य सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे डेव्हिड ईस्टन असंही म्हणतात की अनुभवजन्य सिद्धांत हे मुख्यतः निगमनात्मक पद्धतीवर आधारलेले असतात. विश्लेषणात्मक पद्धतीचा वापर याच्यामध्ये केला जातो, पण निगमनात्मक पद्धतीचा वापर करून हे मांडण्याचा प्रयत्न होतो. आदर्शवादी सिद्धांत या विचारांचा भाग किंवा आदर्शवादी सिद्धांत हा जो पहिला प्रकार आहे आपण पाहिला, तो मुख्यतः आगमनात्मक पद्धतीवर असतो. काही प्रमाणात त्याच्यामध्ये विश्लेषणाची पद्धती वापरतात, पण अनुभवजन्य सिद्धांतामध्ये निगमनात्मक पद्धतीचा वापर केला जातो आणि विश्लेषणात्मक पद्धतीचा वापर केला जातो. हेही आपल्याला वैशिष्ट्यामध्ये या ठिकाणी स्पष्ट करावं लागतं.